पुन्हा एकदा मुंबईतून सर्वात मोठी अपडेट पुढे येऊ लागली आहे. चला पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचे हात धरू आणि महाराष्ट्रात जुनी युती अवलंबूया. महाराष्ट्रातील भाजप नेत्यांचा केंद्रांना सर्वात मोठा सवाल. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपला महाराष्ट्रात वाढवलं आणि मोठं केलं. त्याच भाजपने बाळासाहेबांची शिवसेना फोडली. शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह पक्ष एकनाथ शिंदेंना देऊन टाकला. आता मात्र महाराष्ट्रात भाजपची गोची होताना दिसते. त्याच शिवसेना प्रमुखांची शिवसेना आता भाजपला हवीहवीशी वाटते आहे. येणाऱ्या विधानसभेपूर्वी उद्धव ठाकरेंशी हात मिळवणी करा, उद्धव ठाकरेंचं बोट धरूया, महाराष्ट्र जिंकूया, अशी भाजपच्या बऱ्याच नेत्यांची अंतर्गत भागात चर्चा सुरू आहे. उद्धव ठाकरेंना सोबत घेतल्याशिवाय महाराष्ट्र जिंकणं तेवढं सोपं नाही याची कल्पना आता भाजपला आलेली आहे. लोकसभेवरून तर त्याच्यावरती शिक्कामोर्तबच झालंय. यामुळे होऊ घातलेल्या विधानसभेच्या पूर्वी ठाकरेंशिवाय पर्याय नाही अशी भाजप पुन्हा वारंवार बोलू लागली आहे. परंतु उद्धव ठाकरे मात्र आता भाजपबरोबर जाणार नाहीत हे आता निश्चित आहे. त्यामुळे भाजपला हा सर्वात मोठा धक्का असून येणारा काळ उद्धव ठाकरेंचा असेल.